Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
बिलोली तालुक्यातील मौजे कोंडलापूर इथले रहिवासी असणारे प्रदीप गायकवाड हे त्या गावातून उच्च शिक्षण घेऊन दलित समूहाचे पहिले पदवीधर म्हणून पोहोचले. त्यांना दोन मुली असून एक डॉक्टर, एक बँक मॅनेजर पदावर रुजू आहे. मुंबई इथं वास्तव्य असणारे प्रदीप गायकवाड हे आपण चारही बाजूनं सुखी समाधानी आहोत, पण समाजाबद्दल काहीतरी केलं पाहिजे याची जाणीव ठेवून कुणाचीही वर्गणी न घेता आपल्या स्वखर्चातून लाखो रुपये खर्च करत बिलोली इथं सिद्धार्थनगर इथे पंचशील बुद्धविहारासाठी त्यांनी सुरुवातीस नऊ गुंठे जमीन खरेदी केली. त्यानंतर त्या जागेवर सुंदर असे पंचशील बुद्धविहार बांधण्यात आले आणि माझा शेवटचा श्वास या जागेवरच जाईल यात मला खूप समाधान वाटतं असं मोठेपण सांगणारे प्रदीप गायकवाड हे समाजाप्रती एक आदर्श काम केल्यामुळं सर्वत्र त्यांची चर्चा आहे. यावेळी सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार शाहीर दिगू तुमवाड आणि रायभान मुंगल यांची उपस्थिती पाहायला मिळाली. प्रतिनिधी माधव बेलकवाड.
येथील सिद्धार्थ नगरमध्ये पंचशील बुद्ध विहार आपण स्वखर्चाने बांधलेले आहात असं मी ऐकून आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज मी मुद्दाम आपल्याकडे ही माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तर आपण सर ही निर्मिती कशी केलेली आहे स्वखर्चाने?
तसा मी स्वतः नास्तिक समजतो मला स्वतःला आणि मी बुद्धाचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की जगातला पहिला नास्तिक गौतम बुद्ध आहे. आणि हे लक्षात आल्यानंतर मला असं वाटलं की आपण फक्त आता गौतम बुद्धाच्या विचाराचाच प्रचार आणि प्रसार करायचा. या भावनेतून मी इथे बिलोली येथे सिद्धार्थनगरमध्ये जागा खरेदी केली दोन हजार सातमध्ये आणि त्यानंतर हळूहळू इथे विकास करण्याचा प्रयत्न करून या ठिकाणी बुद्धविहार बांधलेला आहे, बुद्ध बुद्धचं धम्मगेट बांधलेलं आहे आणि इथं इथल्या परिसरातील सर्व समाजांना इथे येऊन.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.